विद्युत खांबावरून तोल जाऊन पडल्याने परप्रांतीय कामगाराचा जागीच मृत्यू. विद्युत खांबावरून तोल जाऊन पडल्याने परप्रांतीय कामगाराचा जागीच मृत्यू झाला. ही घटना पुणे बँगलोर राष्ट्रीय महामार्गालगत असणाऱ्या टोप येथील मटण मार्केटच्या मागील बाजूस 4 वाजण्यासुमारास हा अपघात घडला. मयत व्यक्तीचे नाव निलेश सुभाष जाधव, वय 21, मूळगाव राहणार मध्य प्रदेश असे आहे. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की महाराष्ट्र राज्य विद्युत महावितरण कंपनीने विद्युत खांबांचे दुरुस्तीचे काम बारामती येथील व्ही. व्ही. पोवार इलेक्ट्रिकल कंपनीला कॉन्ट्रॅक्टर दिले असून या कंपनीकडून टोप येथील मटण मार्केटच्या मागील बाजूस असणाऱ्या खांबावर पावसामुळे तांत्रिक बिघाड झाल्याने ते दुरुस्त करण्यासाठी निलेश हा खांबावर चढला होता. दुरुस्ती करत असताना त्याचा अचानक खांबावरून तोल गेल्याने तो जवळपास 25 फुटांवरून खाली जमिनीवर पडल्याने तो गंभीर जखमी झाल्याने त्याला उपचारासाठी पेटवडगाव येथील खासगी रुग्णालयात दाखल केले असता त्याचा उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याचे येथील डॉक्टरांनी सांगितले. घटनास्थळी महाराष्ट्र राज्य विद्युत महावितरण कंपनी कोल्हापूर येथील सहाय्यक अभियंता टी. ए. बागवान व टोप शाखेचे सहाय्यक अभियंता किरण नर्ले यांनी धाव घेऊन घटनेची पाहणी केली. आज विद्युत खांबावरील तांत्रिक बिघाड काढण्यासाठी दुपारी 2:30 वाजल्यापासून गावातील विद्युत पुरवठा खंडित बंद करण्यात आला होता. पण या अपघाती घटनेमुळे टोप गावातील नागरिकांना रात्री उशिरापर्यंत विद्युत पुरवठा सुरळीत होण्यासाठी वाट पाहावी लागली. Vasundhara Shakti News साठी विनोद शिंगे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.